महाराष्ट्रात ज्या कोणत्या तारांकित निवडणुका होत आहेत त्या निवडणुकांमध्ये एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे कोकणातल्या कुडाळचा. आता राणे म्हणजे सिंधुदुर्ग आणि सिंधुदुर्ग म्हणजे राणे हे समीकरण एकेकाळी ठरलेलं असताना गेल्या 10 वर्षामध्ये कोकणातल्या कुडाळ आणि कणकवली या मतदारसंघामधून राजकीय वारं सातत्यानं फिरताना दिसत आहे. 2024ला देखील निलेश राणे यांनी शिवसेनेत प्रवेश करून कुडाळच्या विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याचे ठरवले. निलेश राणे यांचा शिवसेनेतला प्रवेश हाच खरं तर चर्चेचा विषय ठरला होता. गेली 5 वर्ष निलेश राणे यांनी याच मतदारसंघामध्ये तयारी सुरू केली होती. त्यावरून निलेश राणे हे निवडणूक लढवणार हे तर नक्की होतं, पण त्यांचा पक्ष ठरला नव्हता. वडील आणि भाऊ भाजपमध्ये असताना निलेश राणे मात्र शिवसेनेत गेले. एक प्रकारचे राजकीय तडजोड त्यांनी या निमित्ताने केलेली आहे. आता त्यांच्यासमोर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वैभव नाईक यांचे सरळ आव्हान असणार आहे. कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय गणित काय आहेत, कोणाचं पारडं जड आहे आणि राणेंना ही निवडणूक किती सोपी आणि किती अवघड आहे, सगळं समजून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रीती, TOD मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आता या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर कुडाळ विधानसभा मतदारसंघ हा खरं तर राणे कुटुंबियांचा बालेकिल्ला. 2009ला Narayan Rane जेव्हा काँग्रेसमध्ये होते तेव्हा Narayan Rane यांनी शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात म्हणजेच कोकणात वैभव नाईक यांचा तब्बल 24,000 मतांनी पराभव केला होता. मात्र 2014ला भाजपची लाट होती, त्याला कोकणामध्ये शिवसैनिकांची साथ होती. त्यामुळे वैभव नाईक यांनी या लाटेवर स्वार होत Narayan Rane यांचा 2014ला 10,000 मतांनी पराभव केला. नारायण राणेंना त्यांच्याच मतदारसंघात झालेला हा पराभव चांगला जिव्हारी लागला होता. तर 2019ला वैभव नाईक पुन्हा एकदा निवडणूक जिंकले. या सगळ्या गोष्टींची परतफेड करण्यासाठी यंदा राणे कुटुंबीय जिद्दीने निवडणुकांच्या रिंगणात उतरलेले आहेत. Narayan Rane हे स्वतः कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहेत आणि निलेश राणे हे या मतदारसंघ पिंजून काढत आहेत. निलेश राणेंनी कुडाळ विधानसभा मतदारसंघासाठी 2020 पासूनच तयारी सुरू केली होती. दरम्यान लोकसभेला Narayan Rane हे रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. एकीकडे महाराष्ट्रात भाजपचं आणि शिवसेनेचं पाणीपत होत असताना Narayan Rane यांनी त्यांचा मतदारसंघ मात्र पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीने बांधल्याचं बघायला मिळत आहे. कुडाळ विधानसभा मतदारसंघामधून Narayan Rane यांना 75,000च्या जवळ मतदान झालं, तर त्यांच्या विरोधकांना 50,000च्या आसपास झालं. 25,000 ते 27,000चं लीड नारायण राणेंना कुडाळ विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे आणि इथेच राणेंची वाढलेली ताकद ही स्पष्ट दिसून येते. कुडाळ आणि मालवण या दोन तालुक्यांनी बनलेल्या कुडाळ मतदारसंघात एकूण 2,17,180 मतदार आहेत. त्यापैकी 1,76,000 पुरुष तर 1,09,000 महिला आहेत. शिवसेनेचा बालेकिल्ला अशी या मतदारसंघाची ओळख आहे आणि एकूण 5 उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात असले तरी खरी लढत ही वैभव नाईक आणि निलेश राणे यांच्यामध्येच होणार आहे.
निलेश राणेंना या मतदारसंघामध्ये कोणती गोष्ट जर अडचणीची ठरू शकते तर ती गोष्ट म्हणजे राणे कुटुंबियाची या मतदारसंघातली घराणेशाही. Narayan Rane आता भाजपकडून लोकसभेचे खासदार म्हणून निवडून आले. निलेश राणे यांचे बंधू नितेश राणे हे कुडाळच्या बाजूच्याच कणकवली विधानसभा मतदारसंघामधून आमदार आहेत आणि आता निलेश राणे हे स्वतः कुडाळ मतदारसंघात निवडणूक लढवत आहेत. अर्थात राजकीय सोयीसाठी निलेश राणे यांनी भाजप सोडून शिवसेना स्वीकारली असली तरी सुद्धा एकाच घरामध्ये एक खासदार दोन आमदार कसे असा प्रश्न नागरिकांकडून विचारला जातोय. त्यामुळे राणे कुटुंबियावर घराणेशाहीचा थेट आरोप होतोय. याशिवाय मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे एक प्रकारचा राग इथल्या मतदारसंघामध्ये आहे, जो मुद्दा राणेंच्या विरोधात जाऊ शकतो. आता राणे यांची दादागिरी हा मुद्दा मांडून वैभव नाईक 2014ला पहिल्यांदा निवडून आले, पण त्यानंतर गेल्या 10 वर्षात दोनदा आमदार होऊनही वैभव नाईक यांना म्हणावा तितका विकास हा काही करता आलेला नाही. या भागात विमानतळ, हॉस्पिटल यांसारखी महत्त्वाची कामे राणे यांनी केंद्रात मंत्री असताना करून घेतली. याशिवाय कुडाळ MIDC मध्ये रोजगार नाही, कारखाने बंद आहेत, मच्छीमारांचे अनेक प्रश्न आहेत, आंबा काजू उत्पादकांच्या अडचणी आहेत, पर्यटनाच्या अडचणी आहेत. या सगळ्या अडचणी सोडवण्यामध्ये वैभव नाईक यांना म्हणावे तितके यश आलेले नाही. त्यामुळे जनतेला आता बदल पाहिजे अशी भावना व्यक्त केली जाते. त्यामुळे यंदा कुडाळमधली निवडणूक चुरशीची होणार यामध्ये वाद नाही, पण निलेश राणे यांना परिवर्तनाची संधी दिसून येते. काय होणार ते निवडणूक नंतर कळेलच. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.